नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 31 ऑगस्ट, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा Khillar bail बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मित्रांनो छोटू शेठ यांची दावणीचा लाईव्ह सौद्याचा व्हिडिओ दाखवतोय. तर व्हिडिओ एक नंबर झालेला आहे आणि 1 लाखाचा पुढं हा सौदा झालेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनल ते नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पोळाचा मित्रांनो एकच नंबर असा बाजार भरलेला आहे, फुल असा बाजार भरलेला आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो जोड्या वगैरे बघू शकता, छोटू शेठ यांच्या दावणीचा तुम्हाला जोड्या दाखवतोय, त्यांचा सौदा पण दाखवणार आहे मित्रांनो. एक मोठा सौदा झालेला आहे त्यांचा दावणीवर, तो पण आपण तुम्हाला दाखवणार आहे. मग तर बघू शकता तुम्ही त्यांच्या दावणीला जोड्या वगैरे आणि बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. फुलाचा बाजार भरलेला आहे, जबरदस्त अशी गर्दी आहे.
करू ना संजय भाऊ. तुम्ही काही मोदी नाही दिला, तुम्ही सांगा मी ताप मार देसू. त्यांना आपले बैल दिले होते, त्यांनी ते बैल परत आणलेले.
बरोबर.
नाव सांगा दादा तुमचं.
संजय नामदेव मोरे.
संजय नामदेव मोरे.
मोरे.
हे दोघं याई बुवा आहे.
असं आहे का?
हा, तुमचं नाव सांगा. नारायण नामदेव आहेर. नारायण नामदेव आहेर.
नामदेव आहेर.
पुढच्या हप्त्याला आले होते, त्यांना बैल दिले होते, त्यांची आपली बोली होती, पण काही कारण असताना त्यांनी बरं म्हणजे कारण आहे म्हणून त्यांनी बैल ते परत आणले, आपणही मान्य केलं.
बरोबर. बरोबर
आता हे त्यांना वासरं सहा सात वासरं त्यांना पसंत आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
आता बघू यावर होतो केवढ्याला. बोला बरं दादा. साहेब
साहेब हवार
ये साहेब पुढे ये ना, घाबरू नको.
पुढे ये.
ए साहेब, अरे पुढे ये, घाबरू नको बेटा. हा सांगा मग.
बोला मामा, बोला. हे आपले बुकचे तर मग मागे
उलटा साधा ना.
नाही ना, मग उलटा काय ते उलट बेस ना उलट 91 सांगता आता काय
काय काय काय सांगा? 91. बापरे, 1,51,000 सांगा. अहो 1.18 त्या बैल होतात.
मग तो बैल केवढा हो, केवढा बैल तो?
केवढा बैल दादा? कवळा गिराणात ना, कवळा पक्कड नाही गिराणात ना.
तो पक्कट होता, मागला हप्ताले कवडा होता तो.
आणि मग कवळा होता. बर, अजूनपर्यंत भाऊ नाही गई. काय धंदा करीन, काय व्यापारी वरवी. हा मग घ्या ना, मी तर मराठो ना, मी तर हा मराठो ना, मी तो देवाला तयार छे. मग आता तुम्ही दोन्ही बरं जाऊ द्या, दोन्ही अर्धा काढी घेता, दोन्ही भारी तुम्ही पोझिशन दिलं ते ना अर्धा तुमने मान्य शे का नाही? माने बी नको तुम्हाला आराम ना, आणि तुम्ही बी आराम ना घेऊ नका. व्यवहार का व्यवहार चांगला माणसं असेल तर चांगलं परत यायला पाहिजे आपला दावानवर. हा विषय राहत. हा बस मग मग हा विषय शे.
याला पण म्हणजे आणणार बी आणायला पाहिजे.
बरं 2 मिनिटं मी काय म्हणतो भाऊ, आता त्यांनी त्याच्यातला एक हलका सोडला, त्याच्यात एक हलका सोडला, आता दोघं भारी काढले.
दोन्ही बाहेर
हा मग हा विषय या हिशोबानं तुम्ही सांगा का शेठ इथं मजाकबाजी करू नका, तुम्ही घेणार आहे मी देणार आहे. फायनल एकच शब्द सांगून द्या शेठ, एवढ्याला पटलं तर सोडा, नाही तर विषय सोडा.
पुरून बैल काढले तुम्ही दादा.
हो बोला आपण.
पहिला सारखा पहिला हप्ता सारखं घिसघिस करी सण मजा नाही. सकाळपासून संध्याकाळला जोडी का तसं करू नका. आटे फटका मग दोन शब्द बोला आणि बघता मला जा.
मागला आपल्याला त्याही वाला येत आम्ही वाला काय भूषण?
हा
अरे हा भाऊ,
काय मामा ना आता एका
संध्याकाळी दिन
बरोबर नाही करून आता बराबर आहे.
बराबरी किती? 1.25 लाख बी होता, 1.5 लाख बी बराबरी होती.
अहो काला बराबर आहे, एक पेटी करून द्यायची मग तुम्हाला.
मग एक आठ म्हणजे एक 18 ते दिले आणि एक पेटीला हे करू हाती आहे.
ती बैल हत्ती ना.
बरं एक काम करा, 18,000 वरचे कमी द्या मला, जा तेच बरं घेऊन जा. जा चला जाऊ द्या, द्यायचे ना, जाऊ द्या, विषय सोडून द्या. माझं नशीब माझ्याजवळ, तुमचं नशीब तुमच्याजवळ.
नाही ना, मग एवढं भाडं घालून का आला गपची गाडी एवढी डबल गाडी आणली, तेवढी डबल गाडी आणली त्या माणसाने आता.
तेवढा आमने खर्च होईल ना. असं आहे ना, तुम्ही एक 18ला घेशात का नाही द्या का हो दादा? तुम्ही बी नव्हता बरोबर.
मग
मोठा भाई या पोळी पोळी काढात नेमन नेमन
मी 18,000 रुपये कमी द्या. आधी या दोन्ही भारी दांड्या काढा 2 मिनिटं मला करते.
शेठ आम्ही बी काय कमी सांगत नाही.
तुम्ही आधी वस्तू पहा मग मला सांगा. आधी 1 लाखला आणि 1.15 द्या मला द्यावा शेतात का मोठं पुन्हा कोण
दोन्ही बैल पारे काढात
माझे दोन्ही दांड्या गरीब शेतात नवा शेतात त्यापेक्षा फक्त आज बाजार नाही, पाऊस नाही, त्यांना मग आमले बी कमी जास्त करा. ते मारू नका, मारे मारू नका, वस्तू पहा फक्त.
राणा इकडे या इकडे भूषण दादा काढा फिटिंग काढा.
TV9.
असं घे इकडे वड, वड इकडं, नाच नको धरू.
आज हा यावर चालू दादा.
हो व्यवहार चालू आहे. हे आलेले आपले कोणतं गाव? हा गोसराण्याचे ते कळवण गोसराणं. हा मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो. 1 लाखाला मागितले त्यांनी, मी 1,51,000 रुपये बोललो. हा त्यांनी मागा हिशोबाने आपण त्यांना बैल देणार आहे.
नाही हिशोबातच सांगितले आम्ही आता.
हो संजीव भाऊ हिशोब काढ राहतो ना, तुम्हाला रावण्या करतो 10 वेळेस.
नाही नाही
हा त्या गिजाबा असं 1.18 तुम्ही बैल निघतात बरोबर.
पैसे नाही
मग 1.18 पुढे तुमले काही चाला नाही अशी तर चाला बोला, फक्त तुमले मनपासून द्यावा ना मनीषन. दोन्ही फोडी काढेल शेतात, दोन्ही दांड्या फोडी सण काढेल शेतात या दोन्ही.
अहो डायरेक्ट आम्ही सांगितलं टाकत ना, एक पेटी सांगा म्हणजे काय 70-80,000 सांगितले
चेष्टा नाही केली तू काय म्हणे, चेष्टा करायची नाही.
या पुढे या, मग चेष्टा करू नका, अजून मी सांगतो.
नाही.
तुमचे हा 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 बरोबर बरोबर बरोबर.
चेष्टा काहीच नाही ना. तुमच्याकडे पाहून आम्ही परत आलो. तुमच्याकडे पाहून बैल बी घेऊन गेलो. विश्वास हा
विश्वास महत्वाचा आहे. विश्वास अजून आहे, विश्वास मेलेला नाहीये म्हणून विश्वास आहे. जगामध्ये काही असे लोक आहे विश्वास जगलेला आहे म्हणून व्यवहार चालू आहे. बरं तुमचे 1 लाख खोटे, माझे 1.51 खोटे, 1.31 ला ते जाऊ द्या, सगळं सांगायचंय बोलायचंय. बरं बोला बरं. हा हा खरोखर द्यायचंय मनापासून तुम्हाला, खरंच सांगतो, असं बोलू नका साहेब, खरंच सांगतो.
नाही ऑफर
एकदम
हा बर, 1.5 म्हणताय ते, बोलू द्या.
1.5 म्हणताय का? बरोबर.
1.5 ला मागितले.
शेठ, तू आता थाप मार, काहीच मार थाप.
हा, मारायचे. मी काय म्हणतो, मारायचे तुम्ही.
नाही नाही, काय भूक बी नाही त्याच्यावर, भूक नाही, भरपूर झालं पोट भरला.
मी काय म्हणतो, तुम्हाला परत जाऊ देणार नाही. तुम्ही बाजार, तुम्हाला काय बोललो बंधू, का बाजार फिरू नये. तुम्ही जिथे घ्यायचे तिथे घ्या, काही विषय नाही.
तुम्ही काय, मग आम्ही काय त्याच्यात काय फिरून आलो, पटलं नाही पटलं पटलं आता.
हा, मी असं हा माणूस नाहीये. तुम्ही शब्दाला टिकले, मी शब्दाला टिकलो. हा, 2 मिनिटं दादा, नाही
होईल फक्त बस.
नाही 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 नाही.
औषध नाहीये, नाही म्हणू नका, नाही म्हणू नका तुमले संजू दादा.
आम्ही आता एक ऐकून घ्या, 70-80 काही सांगितले नाही डायरेक्ट 91 डायरेक्ट सांगितले, नंतर लाख रुपये सांगितले.
हे बघा, मागितले बोलले काही. अहो तुम्ही सांगा ना मला, कोणत्या हिशोबाने सांगा ना तुम्ही मला. मग 1.5 ला नाही.
आम्ही 2 आणि 4 हजार वाढवले का?
बरं ठीक आहे, तुम्ही जास्त मागितले. हा, 1.31 सांगून दिले मी सांग.
नावावर नाही दिले, वापस नाही.
मारायची तर मनापासून नाही ना, काही फायदा नाही दादा ना.
1,11,000 ला फक्त बस. ठोका द्या, ठोका द्या, द्या तुम्ही ठोका द्या.
बरं म्हणा, ऐका ना, 2 मिनिटं मी काय ना, 1.21.
1,11 झाला यावर. द्या आवाज द्या.
2 मिनिटं नाही परवडत. 1.11 ले 10 ले 10 ले. 2 मिनिटं ऐकी घ्या संजू भाऊ, ऍडजस्ट कर.
आता तुम्ही बी अंदाज करा. या बा, मला 20-25 हजार रुपये नाही द्यायचे तरी मी काय ठोका 20-25 हजार रुपये घालले जात.
कसं मग, कसं मग, कसं मग 20-25?
येवा जावा मग तुम्ही
खर्च धरला बा.
नाही हो, असं काय म्हणणार तुम्ही?
करा ना, दोन गाड्या ते दोन गाड्या येते जाती मग.
या जा बा. बरं मी काय ना, तुम्हाला 1.11 खोटा म्हणा, 1.31 खोटा.
काय बोला आता?
बरं दादा, बरं तुम्हाला तोंडावर ऐकू द्या बरं एक शब्द.
काहीच नाही.
1 लाख येईन देत ना सांगत ना, 1,05,000 रुपये होतील ते देते करा ना.
ते आम्ही बा 2000 1500.
म्हणजे इथं येडा गाड्या बोलणार एवढा येडा माणसं आहेत का? मग 1.11 बोलणारा?
नाही हो,
कोण सांगत एक
हा, 1.11. बरं मी काय ना, जो 1.11 30 नाही सांगा, मी 1.21 सांगा.
नाही, कोण सांगत एक
बरं काय करा ना.
1.5 बरोबर.
बरं धन्यवाद मागितल्याबद्दल. हाय तुम्ही नोट, काही विषय नाही. चला जाऊ द्या, विजय सोडा. त्यांना मनापासून दोघं फोडून काढता येते, त्यांना इच्छा नाही आहे. ते 1.5 म्हणताय, आपण 1.21 बोललेलो आहे.
बरोबर
त्यांना मनापासून बैल द्यायचे. हा, तुम्हाला फक्त द्यायचे मना. हा, 1.11 काही फायदा नाही आहे, फक्त तुम्हाला द्यायचे म्हणून विषय.
ठोका द्या, आवाज द्या.
1.11 तर 1.11. बस, त्यांना फक्त नाराज करायचं नव्हतं आपल्याला.
बरोबर आहे.
चांगले सुशिक्षित लोक आहे ते, त्यांनी ते मुलं त्यांना आपल्याला मनापासून बैल द्यायचे होते.
बरोबर बरोबर.
या पुढे, या पुढे या, भांडे बाजूला भांडे.
तर मित्रांनो, व्यवहार झालेला आहे 1,11,000मध्ये.
नमस्कार नमस्कार.